तालुक्यात आरक्षण बचावासाठी आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा. बंजारा व धनगर समाजाने केलेल्या अनुसूचित जमातीत आरक्षण मागणीच्या विरोधात आदिवासी समाज एकवटला असून आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं असा घोष देत भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता तारपा चौक ते क्रांतिकारक आदिवासी चौक जव्हार येथे हा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये आदिवासी बांधव, महिला, युवक व विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले. मोर्चामध्ये आदिवासी समाजाचे नेते, कार्यकर्ते हातात फलक, बॅनर घेऊन नारे देत चालत होते. जय आदिवासी, जय जोहार, आरक्षण बचाव अशी घोषणाबाजी करत सर्व समाज बांधवांनी आपला रोष व्यक्त केला. नेत्यांनी सांगितले की धनगर, बंजारा समाज आरक्षणावर डोळा ठेवून मागण्या करीत आहेत, मात्र आदिवासी समाजाच्या आरक्षणावर कुणीही गदा आणू देणार नाही. आदिवासींची संस्कृती यांना माहीत आहे का? खेकडा, आंबाडी, टेंभुर्णा तरी माहीत आहे का? असे प्रश्न करण्यात आले. संविधानाने दिलेले आरक्षण आदिवासी समाजाचा जन्मसिद्ध हक्क आहे असे स्पष्ट करण्यात आले. मोर्चातील प्रमुख मागण्या: बंजारा व धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीतील आरक्षण मागणीला तीव्र विरोध. आदिवासी समाजासाठी संविधानाने दिलेले आरक्षण अबाधित ठेवावे. आदिवासी समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र धोरण राबवावे. आदिवासींच्या प्रश्नांकडे शासनाने तात्काळ लक्ष द्यावे. मोर्चाच्या यशस्वी आयोजनासाठी युवा आदिवासी संघ जव्हार व सर्व आदिवासी सामाजिक संघटना, सरपंच संघटना व इतर सामाजिक संघटना यांनी पुढाकार घेतला होता. हा मोर्चा अतिशय उत्साहात व शांततेत पार पडला असून आदिवासी समाजाची एकजूट आणि हक्कासाठीची लढाऊ भूमिका यामुळे प्रशासनासह नागरिकांचे लक्ष वेधले गेले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सीताराम जंगली यांनी. जव्हार, पालघर. बघूया सविस्तर.
ही आपली सुरुवात आहे आणि ही सुरुवात जर असेच हे बंजारा आणि धनगर समाज जर त्यांचे नेते हे जर बोलत असतील तर आपला रुद्र अवतार आपल्याला घ्यावा लागेल आणि ती तयारी आपण आजपासून करायची आहे, कारण ही आपण सुरुवात दाखवून दिलेली आहे. आपण हक्क आरक्षण हे आपल्याला घटनेने दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. हे आपण कुणाच्या याच्यातून हिसकावून घेत नाही. आज बंजारा समाज आणि धनगर समाज हे हिसकावून पाहत आहेत, अतिक्रमण करून पाहत आहेत, परंतु त्याची आपण पोळी भाजू द्यायची नाही, कारण आपण मूळ मूळ मालक आहोत.
आम्ही या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्ताने मी तुम्हाला वचन देतो, जर वेळ आली तर त्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्राचं अधिवेशन बंद पाडू, त्या ठिकाणी एक होणार नाही, सगळे एकत्र होऊन, परंतु आदिवासीमध्ये बंजारा आणि धनगराला घुसून देणार नाही. फक्त तुमची साथ हवी आहे. आज आहे याच्यापेक्षा दुपटी तिपटीने त्या ठिकाणी साथ हवी आहे फक्त, आणि याच्यासाठी आपल्याला लढायचं आहे.
आपण जमातीमध्ये मोडतो.
गॅझेटियरमध्ये आदिवासी समाज हा आपल्या जमातीमध्ये आहे, त्यांचा उल्लेख जाती म्हणून आहे बंजारा समाजाचा, त्यामुळे यांची मागणी चुकीची आहे. परंतु त्यांच्या समाजातले नेते हे त्यांच्या समाजाच्या जनतेची दिशाभूल करतात आणि म्हणून हे मोठे प्रचंड मोर्चे आपल्या विरोधामध्ये निघत आहेत. त्याला उत्तर देण्यासाठी आपण सुद्धा आज जसा हा मोर्चा केला तसा आजचा मोर्चा एक पुसदला आहे नांदेडमध्ये.
आपण आवाहन केलं होतं. तिसरा आपला मुद्दा होता आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षक भरती. आज आम्ही पाहतोय, आपल्या सर्वांना माहिती असेल की ज्या ज्या आश्रमशाळा आपल्या भागामध्ये आहेत त्या आश्रमशाळेमध्ये फक्त चार ते पाच शिक्षक कार्यरत आहेत. आपली शाळा चालू होऊन सहा महिने झालेत, मुलांना काहीच शिकवलेलं नाही. गणित, इंग्लिश असे जे कठीण विषय आहेत त्यांचे शिक्षकच त्या शाळेमध्ये कार्यरत नाही, तर आपली मुलं शिकतील कशी? म्हणून हा कुठेतरी षडयंत्र आहे की आपली मुलं अडाणी राहिली पाहिजेत, मागे राहिली पाहिजेत. म्हणून या शासनाला जाग आणण्यासाठी, शासनाला आठवण करून देण्यासाठी हा आपल्या मोर्चाची एक दुसरी मागणी होती. तिसरी मागणी होती आपली बोगस आदिवासी ना आपल्या विभागामध्ये, आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये ज्या आपल्या आरक्षणावर ज्यांनी भरती होऊन लागलेल्या आहेत अशी बरीचशी नावं आमच्याकडे आलेली आहेत. आम्ही शासनाला वेळोवेळी ती सांगत आलेलो आहोत, परंतु शासन त्याच्यावर कुठलीही कार्यवाही करत नाही. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही त्यांना शासनाला, प्रशासनाला आवाहन करतो, मागणी करतो की हे जे बोगस आमच्या आरक्षणावर लागलेले आहेत, नोकरी करत आहेत, आमच्या मानगुटीवर बसलेले आहेत, त्यांना तात्काळ तुम्ही या सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे. चौथा विषय होता आपला सतरा संवर्ग. आपल्याला माहित आहे की आपला जिल्हा हा पेसा जिल्हा म्हणून घोषित केलेला आहे आणि ह्या पेसा जिल्ह्यामध्ये ज्या सतरा संवर्गाच्या भरत्या आहेत त्या फक्त आपल्या आदिवासी माणसाला लाग-, लागल्या पाहिजेत असा कायदा आहे. परंतु शासनाने आजपर्यंत ही परमनंट भरती केली नाही. आपल्याला फक्त हंगामी अकरा महिन्याचा करार तत्वावर आपल्याला नियुक्ती दिली जाते. ही भरती कायमस्वरूपी लवकरात लवकर करण्यात यावी म्हणून या मोर्चाच्या माध्यमातून आपण शासनाकडे मागणी करणार आहोत. तिसरा दुसरा विषय, शासकीय आश्रमशाळेतील मध्यवर्ती स्वयंपाकगृह तात्काळ बंद करण्यात यावं. बांधवांनो, आपल्याला सर्वांना माहित आहे, आपल्या सर्वांची मुलं ही आश्रमशाळेमध्ये जातात, शिकायला जातात. तिथं आपण कधी फेरफटका मारला, मुलांना बघायला गेलं तर तुम्हाला बघायला भेटत असेल की शाळेच्या आवारात, शाळेच्या बाहेर आपल्या अन्नाचा ढीग साचलेला दिसतो. मुलं जेवण खात नाही का? तर आम्ही मुलांना जेव्हा विचारतो, मुलं सांगतात आमच्याला जेव्हा जेवण वाढलं जातं ताटात तेव्हा त्या जेवणाचा वास येतो, जेवण आंबलेलं असतं, आम्ही खाणार कसं? आपल्या जे आपले मेनू आपल्याकडे आपण आंबील पितो, पीस पेज पितो किंवा जे नाश्त्याचे आम्हाला पहिला उसळी भेटायच्या, आम्ही आवडीने खायचो. परंतु आता हे शासन किंवा हे प्रशासन आपल्या मुलांना नाश्त्याला देतं काय? गुजराती खाणं, गुजराती पदार्थ, खाकरा, ढोकळा, बिस्किट, चणे. तर ह्या गोष्टी आमच्या मुलांना आवडत नाही, हे आम्हाला नकोच म्हणून. आणि दुसरा विषय याच्यात असा आहे की जेव्हा जेव्हा ह्या आश्रमशाळामध्ये तिथल्या तिथं स्वयंपाक केला जात होता, तिथं जेवण शिजवून आपल्या विद्यार्थ्यांना वाढलं जात होतं, तेव्हा ते मुलांना गरमागरम ताजं अन्न भेटत होतं. परंतु आता काय झालंय, यात रात्री दोन वाजता जेवण शिजवतात आणि बारा वाजता आपल्या पोरांना जेवायला देतात. याच्यामुळे निकृष्ट अन्न हे आपल्या मुलांना वाढून त्याच्यातून आरोग्याच्या बऱ्याच समस्या उद्भवलेल्या आहेत. म्हणून युवा आदिवासी संघाच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो, या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो की हे स्वयंपाकगृह तात्काळ बंद करण्यात यावं. याच्यानंतर आम्ही इथंच थांबणार नाही. याच्यानंतर पुढे निवडणुका लागणार आहेत, आम्हाला माहित आहे, आचारसंहिता लागेल आम्हाला माहित आहे. निवडणुका झाल्याच्या नंतर जे जे लोकप्रतिनिधी या चारही तालुक्यातून निवडून येतील त्या सर्वांच्या मान्यतेने सर्वांना युवा संघ किंवा हा समाज बांधव यांच्या सगळ्यांच्या साक्षीने जे प्रतिनिधी निवडून येतील त्यांना सर्वांना इथं उपोषणाला बसायचं आहे. मान्य आहे सर्वांना? ठीक आहे. जे जे उमेदवार या निवडणुकीला उभे राहतील, निवडून येतील, त्यांनी ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे. आठवा विषय आहे, वन पट्टेधारकांची नावे तात्काळ लावून त्यांना सात बारा देण्याबद्दल. बरेच आमचे आदिवासी बांधव ऑफिसला इथं प्रांत ऑफिसला चकरा मारतात, तहसील ऑफिसला चकरा मारतात, फॉरेस्ट ऑफिसला चकरा मारतात, कलेक्टर ऑफिसला चकरा मारतात, परंतु त्यांचा वन पट्टा गेली दहा पंधरा वर्ष दिला जात नाही. हे का?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.